गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात होती कटणी दुकानाच्या बाहेरून, कारण मी आता तिथून कटिंग करून आलोय. आणि आज आम्ही चाललोय जिंतीला, कारण तिथं आहे पालखी, जी की आपल्या घरात दारापुढे येते गावातल्या. पण मम्मीनी काल फोन केला आणि म्हणली तुम्ही सगळीजण या आज म्हणून. मग आज जाणार आहे, आता कटिंग केली, घरी जातो, मामांना सगळ्यांना घेतो आणि जातो जिंतीला. तर चला जाऊ, तुम्हाला पण पालखी दाखवतो आणि जाऊ. चला मित्रांनो, कठीण करून आलो घरी आणि घरी आलो, इकडं टी शर्ट ही ती घेतलं तर, कारण तिकडे गेलं आम्ही जाणार आहे पोहायला विहिरीमध्ये, त्यामुळे इकडं घेतलं ही. चला आता इकडं गाडी थांबल्यात सगळी, इकडं टी शर्ट ही ती घेतलंय. जाऊ आता डायरेक्ट जिंतीला. तिथून पण सगळे मम्मी फोन करते, फोन पण कधी येणार कधी येणार आहे. तर चाललोय आता. चला. चला जात जात थांबलोय ATM मधनं पैसे काढायला, कारण मामांचा मोबाईल तिकडं कोकणात गेलतो तवा त्याचा डिस्प्ले गेलाय आणि ते खराब आहे, फोन पे काही चालू नाही, त्यामुळे आता कॅश काढून घेऊन चाललो. पिवडी काय म्हणती काय? चला आता आलोय बिग वन मध्ये. तिथलं बारामतीतल्या त्या ATM मधून काय पैसे निघले नाहीत, पण बिग वनच्या इथल्या ATM ला आलोय बघा. आलो बाबा, आलो इथलं. चला.
हा बोला की. हा, कशी आहे? बरी.
चला फायनली आलोय गावातल्या घरी आणि पालखी ती बसून गेली पण खाली, आता खाली गेली बघा. इकडं सगळी उतरली गाडीतनं, गेली पालखी पुढं, पण येणार आहे माघारी. माघारी आले आपण बघू.
पिवली आली माझी, पलत पलत आली पिवल्या.
उशीरभर बसलो होतो तेवढ्यात आली बाबा पालखी. हा काय माहिती, आली पालखी. हा चप्पल काढा चला.
थांबल्या तिथंच. काय कांदा द्यायचा का? मी घेतो की.
एक मिनिट, एक फोटो काढा.
2 मिनिट, 2 मिनिट, फोटो काढायचा आहे.
सगळे युट्यूबला, सगळे युट्यूबला.
चला.
आरती कर की दोघं जण.
हा, ते काही कर.
पाया पडन ववळा.
चला.
उशीर झाला यायला. पिवड्याला पाया पडे उचलून. तिला उचल. राधिका, राधिका, राधिकाला चल पाया पडा बोलव.
हे राधे. गेले पालखी. चला, पालखी आली. पालखीच्या पाया पडलो, खांदा दिला आणि आता पालखी गेली पुढं. आता आपण चाललो दुकानाला स्लाईस आणि माझा आणायला, ते घेऊन येऊ. आणि कोणासाठी आणायचं आहे? ह्याच्यासाठी. तर चला मित्रांनो, गावातनं डायरेक्ट आलो रानात आणि आताच ब्लॉग घेतोय. सगळी संध्याकाळ झाली बा, इकडं सगळं अंधार बिंधार पडलाय आणि इकडं सगळी जमा झाल्यात. मामींचा बर्थडे करला. इकडं पप्पा, राधो, मामी, इकडं दुर्गा,
पूजा.
हा.
मम्मी, पप्पा, मामा आणि इकडं पलीकडे पण मामी इथं आणि इकडं मामा.
नाही, तू तर झाला ना तुझं शूटिंग.
नाही, मला ववळायचंय की.
अरे एक जणांनीच तिघा तिघांनी काय बोलावं हे कळायच नाही.
कोणी कोणतं झाला?
<laughs> इकडं आता केक कापायचा बा, केक आणलाय.
ऐका की, ओवाळायच्या टायमाला एक गाणं एक गाणं का?
तू घेऊन बसलाय.
आणि केक कापायचा. पिवळे काय म्हणते पिवळे?
ओ ताई, घ्या बरं चला.
ए ते घे, भूक लागली तुम्हाला.
प्रियंका ताई.
ए, इकडे बस, इकडे बस. हा ओवळ. ए पिवड्या, इकडे बघ पिवड्या.
तुम्ही तिकडे बघितलं नाही निघला.
ते वाघाचा काका झाला ह्यो.
मी नाही घातलं डोळ्यात बोट.
बोका ह्यो.
पूजेच्या डोळ्यात बोट घातलं काय प्रियंका?
नाही.
इकडे बघ.
त्यांच्या इकडे बर्थडे चालू आहे. चला, घ्या घ्या घ्या, कापा केक, बुका लागल्यात.
इकडे बघ. ए.
हा, तिकडे बघ की.
नाही, अशा मिशा कट केल्या त्याच्या.
कुंकू लावलं. छोटा छोटा हा लाव.
केल्या त्या अशा.
आलता ते आधीच कट केलं ते दुसरा होता त्याची.
धर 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 धर.
आता काय खरं नाही.
नाही का बाहेर का नको बावड्या बघ का बावड्या
साखर साखर.
सगळे तिकडेच बघता, इकडे कोणच बघ नाही.
बावड्या.
असं ते आता तिथे बाबा.
नको नाक्या नाक्या बघ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pooja, happy happy happy.
happy
कोण चारते पहिलं? ओके माझी राधा. ओके थांब थांबा थांबा थांबा, मी मांजराला खेळूया.
हात धु तुझा.
मांजर मांजर खेळूया मी. थांब, हात धुतो.
सगळी गेली बा केक चारायला सगळी गेली.
खा सगळा थोडाच घेतलाय.
ए बेवड्या.
हा पिवळी
तुला खायचा.
ह्या दोघींची <laughs>
तिला एक खायचा.
हा, दे.
मला पाहिजे.
आता काय खरं नाही.
मला पाहिजे.
हा.
हे धर.
हा, निघला निघला कारला.
हे धर.
थांबा थांबा थांबा.
आ, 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 जा, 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 जा.
काय झालं?
चुप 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 चुप. खा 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 खा.
खाऊन टाक, खाऊन टाक.
कधी पण मी चार.
जरा मी चारते आता.
कुठला रस्ता कुठली वळण कुठला
लगा माझं नाव होतं त्याच्यावर.
दोघींना अर्धा अर्ध दिलं नाव.
तुमची भांडणं लागल्यात.
थांब रे, ह्याच्यात थोडस शूटिंग कर.
हा, आधी स्वतः खा.
बघतोय चांगलं आहे का?
दुर्गा.
आईस केक आणलाय.
हम्म?
माझ्या सोन्या, माझ्या सोन्या.
हम्म.